श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आजचे स्वामी विचार. कोणत्याही गोष्टीमागे एवढेही पळू नये की पायाऐवजी मन थकेल. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शेवटचं श्रावण शनिवार अमावस्या लवकर येत आहे. या दिवशी अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही हा उपाय केला तर तुमचं दारिद्र्य, पितृदोष, कालसर्पदोष नष्ट होईल. शेवटचा श्रावण सोमवार फक्त हा एक उपाय करून पहा. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्रावण महिना भगवान महादेवाला सर्वात प्रिय महिना आहे. या महिन्यात केलेला प्रत्येक उपाय, प्रत्येक पूज, प्रत्येक जप 100 पट फळ देतो. अमावस्या पितरांचा दिवस. या दिवशी पितर पृथ्वीवर अवतरतात आणि आपले वंशज काय करतात हे पाहतात. या दिवशी जर आपण तीळ, पाणी, दान, दिवा केलं तर पितर प्रसन्न होतात आणि त्यांचा आशीर्वाद मिळाला की घरात लक्ष्मी स्थिरावते. आता तुम्ही विचार करा, जर शनिवार, श्रावण महिना, अमावस्या हे तिन्ही एकत्र आले तर हा दिवस किती अद्भुत असेल. हा दिवस म्हणजे काळ बदलणारा दिवस. आता तिळाचं रहस्य पाहूया. तीळ म्हणजे साधं बीज नाही. पौराणिक कथा सांगते, भगवान विष्णूच्या अंगातून तीळ प्रकट झाले, म्हणून तीळ अर्पण करणं म्हणजे थेट भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना प्रसन्न होणं. पितरांसाठी तीळ अर्पण, तीळ तर्पण, श्राद्ध, पिंडदान यामध्ये तीळ वापरला जातो, कारण तिळामध्ये पितरांची आत्मा तृप्त होते. तिळाने केलं तर पितृदोष नष्ट होतो. शनी महाराजांसाठी तीळ. शनी महाराजाला काळा रंग प्रिय आहे आणि काळा तीळ यांना अर्पण केल्यास ते प्रसन्न होतात. लक्ष्मी प्राप्तीसाठी तीळ. तिळाला समृद्धीचं बीज म्हटलं आहे. घरात तीळ असणं म्हणजे दारिद्र्य कधीच येत नाही. म्हणून शनिवार श्रावण अमावस्येला तिळाचं महत्त्व 100 पट वाढतं. तेलाचं रहस्य पाहूया. दिवा कोणत्या तेलाने लावायचा? लोकांमध्ये याबाबत नेहमी गोंधळ असतो. तर तिळाचं तेल पितृदोष निवारण्यासाठी खूप श्रेष्ठ आहे. शनी महाराजाला सर्वाधिक प्रिय, लक्ष्मी प्राप्तीसाठी उत्तम. त्यामुळे मुख्य दिवा तिळाच्या तेलानेच लावायचा.
मोहरीचं तेल शत्रुनाश, वाईट नजर, भूतबाधा दूर करण्यासाठी तुम्ही मोहरीचं तेलही वापरू शकता. नकारात्मक ऊर्जा हटवण्यासाठी हा दिवा जर तुम्ही लावला तर घरातलं भूतबाधा, काळी शक्ती कायमची ही निघून जाते. म्हणजेच लक्ष्मी आणि धनवृद्धीसाठी तिळाचं तेल, शत्रुनाश आणि निगेटिव्हिटी हटवण्यासाठी मोहरीचं तेल वापरलं जातं. पण श्रावणातील शनिवार अमावस्येला तिळाचं तेलच दिवा लावणं अत्यंत आवश्यक आहे. दिव्याचं गुप्त उपाय असं आहे. शनिवारी श्रावण अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी आंघोळ करून स्वच्छ पांढरे कपडे घालावे. एक स्वच्छ पितळ किंवा मातीचा दिवा घ्यावा. त्यात तिळाचं तेल भरावं. कापसाच्या वातीमध्ये काळे तीळ ठेवा आणि ही वात दिव्यात ठेवा. हा दिवा पिंपळाच्या झाडाखाली किंवा घरातल्या शनी महादेवाच्या फोटोसमोर लावा. दिवा लावताना हा मंत्र म्हणा, ओम प्राम प्रीम प्रोम स्वाहा शनेश्वराय नमः. 11 वेळा, 21 वेळा किंवा 108 वेळा म्हणू शकता. इतकं साधं आहे पण परिणाम चमत्कारिक आहे. त्यामुळे घरातील दारिद्र्य संपतं, पैशाचा प्रवाह सुरू होतो, पितरसुद्धा प्रसन्न होतात आणि त्यांचा आशीर्वादसुद्धा मिळतो. कुटुंबात शांती येते, वाद कमी होतात आणि करिअरमध्ये प्रगती होत राहते आणि अचानक धनलाभही होतो. शनी महाराज प्रसन्न होतात, साडेसाती शनिदोष शांत होतो. शनिदेव, महादेव आणि तिळाचं रहस्य. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर हा